सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे की आजपासून एक पेपरला कात्रण आलंय आणि मुलांचे एवढे मेसेज पडलेत की सर मुंबई पोलीस भरती, मुंबई पोलीस फिजिकलबद्दल की 15 जुलैपासून फिजिकल चालू होणार प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. त्यासुद्धा जे पेपरची न्यूज आले त्याच्यामध्ये सुद्धा, पण हिच्यामध्ये जी माहिती आहे ती माहिती वेगळी आहे, हेडलाईन आहे ते वेगळंच आहे आणि मुलांमध्ये एक परत भीतीचं वातावरण तयार झालं, ते म्हणजे सर ही फिजिकल 15 जुलैपासून होणार का, ह्याच्यावर प्रश्नचिन्ह. परत परत सांगतोय, अशा मीडिया, यूट्यूब चॅनल, पेपर किंवा काही असेल न्यूजपेपर त्याच्यावरती अशा मुंबईबद्दल बातम्या ह्या येत राहतील. याच्या आधी पण मी सांगितलेलं आहे दिनांक 27 जून 28 जूनच्या दरम्यान की जुलै महिन्यातच फिजिकल चालू होईल. जर एकच कारण पुढे जाऊ शकतं ते म्हणजे पाऊस, त्याच्या कारणामुळे गेली तर पुढे जाऊ शकेल, नसेल तर 15 सप्टेंबरपर्यंत जॉईनिंगचा विषय हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, सर्वांना माहिती आहे. त्यामुळे मुंबईबद्दल हे जे कात्रण आले ते कात्रण जर हुशार असाल तुम्ही तर पहिला हेडलाईन वाचा आणि त्याच्यामधली जी इन्फॉर्मेशन आहे ती सुद्धा वाचा. नेमका विषय काय आहे आणि त्यांनी हेडलाईन काय दिले. पेपरला बातमी देणारे असंख्य असतात, कशा पद्धतीने बातमी द्यायचं हा त्यांचं काम असतं, आपण कशा पद्धतीने फसायचं हे आपलं काम असतं. विद्यार्थ्यांच्या बरोबर कसं राहायचं हे मी अगोदर सांगितलेलं आहे आणि तुम्हाला सांगितलं होतं की जुलै महिन्याच्या मध्येच भरती जी आहे ते चालू होणार. याच्यामध्ये पाठीमागे 1-2 तारखेला पण सांगितलेलं होतं की 7 जुलैला भरती चालू होणार म्हणून हॉल तिकीट आले म्हणून अफवा पसरवली. पूर्ण महाराष्ट्रामध्ये मुंबई पोलीस भरती करणाऱ्या मुलांमध्ये अफवा पसरवली होती की लागा तयारीला आनंदाचा आनंद उत्सव आला, हे आलं ते आलं. त्यावेळी मी एकटा अपोनंट म्हणून उभा होतो. नंतर डिपार्टमेंटमध्ये जाऊन सगळी इन्फॉर्मेशन घेऊन तुम्हाला हे सांगितलं की 7 जुलैला 7 जुलैला तुमचं फिजिकल होणार नाही. आता तारीख आहे 5 जुलै, अजून 2च दिवस बाकी आहेत, तर फिजिकल होऊ शकतं का? नाही होणार. म्हणजे आपली जी पाठीमागची बातमी होती, जी मुख्यालयामधून सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचलेली होती, ती परत एकदा खरी ठरलेली आहे. त्यामुळं खूप महत्त्वाचं चॅनल एवढं लक्षात ठेवायचं. मुंबई पोलीसबद्दल असे असंख्य कात्रण येतील, पण तुमची जी फिजिकल आहे ती जुलै महिन्यातच होणार आहे. मी आता पण सांगतोय, याच्या आधी पण सांगितलेलं होतं, पण एक बातमी पाठीमागे दिलेली होती मी स्वतः, 7 जुलैला फिजिकल होणार नाही म्हणून सरळ सरळ सांगितलेलं होतं. ठीक आहे, आज तारीख बघा 5 तारीख आहे आणि 2च दिवस बाकी आहेत. कुठल्या पद्धतीने हॉल तिकीट नाही, काही नाही आहे. आता 10 तारखेच्या दरम्यान किंवा अजून 1-2 दिवसामध्ये अजून सुद्धा जी इन्फॉर्मेशन काढता येईल ती इन्फॉर्मेशन काढून तुमच्यापर्यंत लवकरात लवकर योग्य ती बातमी पोहोचवायचं काम आपण करणार आहोत. पण पहिला कात्रण बघूयात आणि नंतर आपल्याला विश्लेषण बघायचं आहे. पण मुलांनी कसं फसायचं हे सगळं तुमच्यावरती आहे, एवढं लक्षात ठेवायचं.
ज्यांनी बातमी दिली लोकसत्ताला, <clears throat> लोकसत्ता, त्या लोकसत्ताला बातमी काय दिली बघा आणि त्याच्यामधलं सारांश काय आपण बघायचं आणि then मग विश्लेषण आपलं या जी काही बातमी आल्या मुंबई पोलीसबद्दल त्याच्यावरती आपण बोलणार आहोत. शेवटी मुंबईतील पोलीस भरती प्रक्रिया 15 जुलैपासून, सरळ सरळ हेडलाईन दिलेली आहे, मुंबईतील पोलीस भरती प्रक्रिया 15 जुलैपासून. राज्यातील 22 केंद्रावर रविवारी लेखी परीक्षा. मेन विषय असा आहे की ही जे प्रेस नोट काल जाहीर झालेली होती त्याच्यामध्ये 22 घटक 22 जिल्ह्यांची पेपरची चाचणी ही 7 जुलैला होणार आहे म्हणून ती प्रेस नोट जाहीर झालेली होती. ती प्रेस नोट द्यायची सोडून प्रेस नोटमधला काही डाटा घेऊन स्वतःचा काही डाटा त्यामध्ये ऍड केला आणि अंदाजित तारीख मुंबईची दर्शवलेली आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे लगेच मुलं फसून गेलेली आहेत. पहिला आपण लोकसत्ताचं बघूया काय म्हणते. मुंबईतून आहे लोकसत्ता, मुंबईचा. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील 2022-23 मधील पोलीस भरती प्रक्रियेसाठी राज्यभरातील 57 केंद्रावर मैदानी चाचणी घेण्यात आली. शारीरिक चाचणी उत्तीर्ण झालेल्या 18,000 उमेदवारांना आता 7 जुलै रोजी होणाऱ्या लेखी परीक्षेला बसावे लागणार आहे. त्यातून एक इन्फॉर्मेशन का आली की 7 तारखेला जे काही एकाच प्रमाणात फिजिकलमध्ये प्राप्त जे काही पास झालेली मुलं आहेत ती लेखीसाठी पात्र झालेली आहेत आणि एकंदरीत जे काही आता 22 घटकांमध्ये पेपर होणार आहे त्याच्यासाठी एकंदरीत 18,000 उमेदवार 7 तारखेला पेपर देणार आहेत. 18,000 उमेदवार 7 तारखेला पेपर देणार आहेत, ही बातमी खरी आहे. तर मुंबईतील भरती प्रक्रिया 15 जुलैपासून सुरू होण्याची शक्यता आहे. सगळेजण शक्यता दर्शवतात, आम्ही पण शक्यता दर्शवलेली होती, पण 7 जुलैची इन्फॉर्मेशन आपली खरी ठरली, कारण की ती ऑफिशियल इन्फॉर्मेशन होती, ती ऑफिशियल इन्फॉर्मेशन होती, एवढं लक्षात ठेवायचं. 7 जुलैला तुमची फिजिकल होणार नाही म्हणून मी सांगितलेलं होतं. त्यांनी काय केलंय, कालच्या प्रेस नोटमधला काही डाटा घेतलाय आणि मुंबईची शक्यता दर्शवलेली आहे. त्यांनी सांगितलेल्या प्रक्रिया 15 जुलैपासून सुरू होण्याची शक्यता आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. राज्यभरात 17,000हून अधिक पदासाठी भरती प्रक्रिया होत आहे. राज्यातील 66 केंद्रापैकी 22 केंद्रामध्ये ही लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यात मीरा भाईंदर, नवी मुंबई, मुंबई लोहमार्ग, पालघर आदी 22 पोलीस आयुक्तालय आणि पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या अखत्यारीत ही परीक्षा होणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. सो काल जी प्रेस नोट मी आल्या आल्या तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचवलेली होती, त्याच्यामध्ये 22 घटक होते म्हणून सांगितलेलं होतं. त्यापैकी काही 4-5 घटक दिलेले आहेत आणि ते थोडक्यात शॉर्टमध्ये ही बातमी पेपरमध्ये दिलेली आहे. सो ही थोडक्यात बातमी आहे. ही बातमी बघायला गेलं तर ही कालच्या प्रेस नोटची बातमी आहे. त्याच्यामध्ये एकच लाईन फक्त मुंबईच्या फिजिकल बद्दलची आहे. याच्यावरून मुलांमध्ये परत संभ्रमावस्था झाली, द्विधा अवस्था झाली आणि त्यांच्या डोक्यामध्ये परत वारं शिरलं की 15 जुलैला सर होणार का, होणार का, होणार का, हा विषय. आता ही झाली बातमी, हेडलाईन फक्त दिलेलं होतं आणि खाली सारांशमध्ये पॅराग्राफमध्ये एकच लाईन फक्त दिलेली आहे शक्यताची मुंबईच्या बद्दल. तर आता आपलं विश्लेषण सुरू होतंय. तुम्ही जर बघायला गेलं तर 7 जुलैपर्यंत मी सांगितलं होतं की नाही होणार. आता 15 तारीख म्हणजे एक आठवड्याचा पिरियड आहे, याच्यावर 2 दिवसामध्ये परत एक व्हिडिओ येणार 100% की इन्फॉर्मेशन पूर्ण योग्य ती इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम मी करतोय, त्यामुळे गडबड करून कुठलाही व्हिडिओ बनवत नाही. पण आता जे कातरणं आले, ज्या कातरणामधून मुलांचे असंख्य जवळजवळ 350 मेसेज पडलेत परत की मुंबई पोलीसबद्दल सर 15 जुलैला होणार का? ही जी 15 जुलैची डेट आहे ही सुद्धा शक्यता त्या लोकसत्ताच्या पेपरवाल्यांनी दर्शवलेली आहे. सर्वजण अंदाज दर्शवू शकतात, पण मुंबईची पोलीस भरती ही काय 1-2 आठवडा किंवा 1-2 दिवसांना होणार एवढं सांगता येत नाही, कारण की याच्यामध्ये खूप सारे अर्ज आलेले आहेत, ॲप्लिकेशन आलेले आहेत. त्यामुळं ही भरती प्रक्रिया जरी 3 ग्राउंडवरती राबवायची म्हटली तर कमीत कमी 1.25 महिना तर ॲटोमॅटिकली जाऊ शकतो, 1.25 महिना जाऊ शकतो. त्यामुळं ही जी 15 तारीख दिलेली आहे ती 15 तारीख ला जुलैला होईल किंवा नाही होईल हे कोणीही सांगू शकत नाही. ह्याच्या आधी पण मी सांगितलं होतं. अजून सुद्धा जर बघायला गेलं तरी सिनियर पर्सन काही स्टाफ सुट्टीवर आहेत, मी आधीच सांगितलेलं आहे. जे कोण फिजिकल घेतात ती लोक, त्यांची नावं आपण घेऊ शकत नाही, ती लोक सुट्टीवर आहेत, ती येतील. पण विषय अशा पद्धतीनं आहे की 7 जुलैचा विषय सांगितला, त्याचबरोबर आता 15 जुलै येणार, परत कोणतरी 20 जुलै म्हणेल, कोणतर 25 जुलै म्हणेल, कोण म्हणेल पाऊस आला, काही तर कारणं देतील, मनुष्यबळाची कमतरता आहे डिपार्टमेंटमध्ये, इथं बंदोबस्त आहे, तिथं बंदोबस्त आहे, अधिवेशन चालू आहे, सो एवढा बंदोबस्त लागणार आहे, अशा पद्धतीने रिझन देऊन ते पुढे घेऊन सुद्धा जाऊ शकतात. पण त्यांचा एक टेंटेटिव्ह प्रोग्राम तयार आहे पोलीस महासंचालकाकडून, जे इतर घटक आहेत, घटक प्रमुखांना आदेश दिलेले होते सुरुवातीला तुमचं फिजिकल चालू करायच्या अगोदर, ज्यावेळी आपण उपोषण, आंदोलन, मारामारी आणि हे सगळं करत होतो, त्या पिरियडमध्ये महासंचालकांनी प्रत्येक घटक प्रमुखाला इन्फॉर्मेशन दिलेली होती. त्याच्यामध्ये त्यांनी सरळ सरळ आदेशामध्ये सांगितलेलं होतं की 15 सप्टेंबर पर्यंत आम्हाला मुलांना ट्रेनिंगला घेऊन जायचं आहे. त्यामुळं ती जी डेट आहे ती डेट खूप महत्त्वाची आहे. त्यामुळं ही मुंबईची पोलीस भरती ह्या जुलै महिन्या चालू होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं? ही पण अंदाजित तारीख आहे. मी त्या 15 तारखेला होईलच असं सांगू शकत नाही. अजून 2 दिवस सुद्धा मला जर मिळाले तर मी इन्फॉर्मेशन काढेन 100%. अजून सुद्धा मुंबईलाच आहे काही कारणास्तव, कारण गावी गेल्यानंतर परत इकडे येता येत नाही लगेच, यासाठी. सो अजून सुद्धा 2 दिवसामध्ये मुंबईच्या परफेक्ट डेटसाठी मी सुद्धा धडपड करतोय. 100% लवकरात लवकर या 2 दिवसामध्ये इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे की मुंबईची पोलीस भरती कधी चालू होईल. आता ही 15 तारीख आहे ते असंच न्यूजपेपरला कोणी तर बातमी देतं किंवा स्वतः लोकसत्तावाले किंवा वेगवेगळे जे न्यूजपेपर आहेत ते स्वतः सुद्धा देतात. त्यामुळं ही इन्फॉर्मेशन किती खरी आहे किती खोटी आहे हे कोणाला माहीत नाही, कारण की अजून सुद्धा कोणत्याही प्रकारची तयारी ही मुंबई पोलीसच्या डिपार्टमेंटकडून झालेली नाही आहे. ही वस्तुस्थिती आहे एवढं सांगतो. 7 जुलैचा विषय झाला, 15 जुलैचा हा अंदाजित तारीख आहे, त्यामुळं पुढे मागे होऊ शकतात, पण जुलै महिन्यामध्ये मुंबई पोलीस हे सुरू होणार म्हणजे होणार. कोणीही आळसपणा करू नका. 15 जुलै दिलेले आहे म्हणून अजून आमच्याकडे 12 दिवस आहेत, आपण निवांत करू असं कोणीही म्हणू नका. किंवा 20 जुलैला म्हणेल कोणतरी म्हणून अजून आमच्याकडे 15 दिवस आहेत, आम्ही निवांत राहू असं कोणी म्हणू नका. कारण की 12 तारखेला 12, 13, 14ला सुद्धा सुरू होऊ शकेल.
15ला सुद्धा सुरू होऊ शकेल, 20ला सुद्धा सुरू होऊ शकेल. त्यामुळे आळसपणा कोणी करू नका मुंबईच्या बाबतीत, कारण की एकदा चालू झालं की 3-3 ग्राउंड पटापटा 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 सगळे बाहेर पडतील. फास्टमध्ये ग्राउंड घेणार आहेत, एवढी नोंद घ्यायची आहे. फास्टमध्ये ग्राउंड घेणार आहेत, त्यामुळे त्यांना तेवढा आकडा संपवायचा आहे. मी अगोदर बोललेलो होतो, आजच्या न्यूजपेपरची बातमी आल्यानंतर सगळीकडं तो विषय झाला की सर सकाळपासून मेसेज पडले म्हणून तुमच्यापर्यंत ते जरा पहिला मी न्यूज वाचली, त्याच्यामध्ये डिटेल्स बघितला तर त्याच्यामध्ये दुसराच विषय आहे. 22 घटकाची प्रेस नोटचीच त्यांनी डिटेल्स दिलेले आहे आणि वन लाईनमध्ये त्यांनी फक्त मुंबईच्या फिजिकलबद्दल अंदाज दर्शवलेला आहे, याची नोंद घ्या. त्यामुळे निश्चिंत राहा, कुणी टेन्शन घेऊ नका. जुलै महिन्यामध्ये फिजिकल चालू होणार, त्यामुळं कुणीही आळसपणा करू नका, एवढीच कळकळीची विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मुंबई पोलीसला जे काही फिजिकलसाठी आहेत विद्यार्थी आपले जवळचे, त्यांना मी रिक्वेस्ट करतो. सो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडलीच असेल. परिपत्रक किंवा परिपत्रक नाही पण पेज एक न्यूजपेपरचा फोटो किंवा न्यूजपेपर लोकसत्तामध्ये छापून आलेलं होतं, ते सगळीकडे व्हायरल झालेलं आणि परत एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. कुणीही घाबरून जाऊ नका, लोकसत्तांना अंदाज दर्शवलेला आहे. जसं काही टेलिग्राम चॅनलवरती काही महाभागांनी की गडबडीत रात्री 12 वाजता ते स्वतःच टेक्स्ट मेसेज तयार केला आणि मुंबईचा आनंदोत्सव आला 2-3 तारखेला, 2 जुलैला हॉल तिकीट येणार, 7 जुलैला तुमचं फिजिकल चालू होणार आहे, 5 जुलै आली हॉल तिकीट नाही, 7 जुलै आले फिजिकल चालू नाही, मग काय सांगताय तुम्ही? हे कुठेतरी चुकतंय. मुलांना आधार द्या, जर प्रॉपर इन्फॉर्मेशन असेल तरच इन्फॉर्मेशन द्या, नसेल तर त्या मुलांना फसवू नका, गोंधळात टाकू नका. महाराष्ट्रातल्या पोलीस भरतीबद्दल एकंदरीत त्यांची जी अवस्था आहे ती अगदी बेकार आहे, लक्षात ठेवा. 2 मुलांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला आहे, 2 मुलींचे 3 मुलींचे पाय मोडलेले आहेत आणि अशी पण घटना झालेल्या आहेत जिथं मीडियाला मज्जाव केलेला होता गव्हर्नमेंटनं, सरकारनं मीडियाला स्टॉप केले गेटच्या बाहेर, कुणीही आत यायचं नाही. त्यामुळे काही इन्फॉर्मेशन ह्या मुलांच्यापर्यंत पोहोचत नाही आहे. चिपमध्ये घोटाळा आहे, इकडं बोंबाबोंब आहे, पावसामध्ये फिजिकल चालू आहे. ज्या मुलग्याला 48 पडतात, 47 पडतात, ते 30 वर आले, 32 वर आले. एवढं मोठं नुकसान महाराष्ट्रातल्या मुलांचं होत असलेलं दिसून येतं. त्यामुळं खूप महत्त्वाचा विषय आहे, जरासं नाजूक विषय आहे पोलीस भरतीचा किंवा प्रत्येक घटकाचा, मुंबई पोलीसचा सुद्धा. त्यामुळं हाताळत असताना पूर्ण इन्फॉर्मेशन घ्या, धडपड करा, मोठमोठ्या लोकांना, सिनियर पर्सनना भेट द्या, विचार करा जर चॅनल चालवायचा असेल तर, आणि मगच इन्फॉर्मेशन द्या, एवढीच विनंती प्रत्येक युट्यूबरला या घटक ज्या यूट्यूबमध्ये किंवा पोलीस भरतीच्या संदर्भात जे व्हिडिओ बनवतात त्यांना सांगतोय. काही घटक, काही मागभाग असे पण बघितले ज्यांना काही इन्फॉर्मेशन नाही, जे फेस लपवून आपले व्हिडिओ टाकत असतात आणि हजारो व्ह्यू आणि हजारो सबस्क्राईब वाढवण्याचा प्रयत्न करत असतात, तो त्यांचा हेतू आहे. परवा एका विद्यार्थ्याने मला सेम असाच मेसेज केला की सर अजून सुद्धा चॅनल ग्रो व्हायला पाहिजे, सर आम्ही तुम्हाला मदत करतो. मला चॅनल ग्रो व्हायला मदत नाही झाली तर चालेल, पण मुलांच्यापर्यंत जाणारी प्रत्येक इन्फॉर्मेशन ही कशी ठरेल, खरी कशी ठरेल याच्याकडे आपलं लक्ष असतं. त्यामुळं प्रत्येक विषय हा नाजूक पद्धतीनेच हाताळला जातो. मी त्याला तेच उत्तर दिलं, मला कुठेही फेमस व्हायचं नाही. आपल्या मुलांपर्यंत प्रत्येक गोष्ट जर खरी होत गेली तर त्यांचा जर विश्वास आपल्यावरती बसला तो शेवटपर्यंत तो मुलगा आपल्यासोबत राहतो.
काल 2-3 मुलींचं कॉल मी घेतल्यानंतर त्या मुलींनी सांगितले की आमचे आई-बाबा तुमच्या व्हिडिओची आतुरतेने वाट बघत असतात, तेच आम्हाला सांगतात सरांचा व्हिडिओ आला आणि पटकन बघ, काहीतरी इन्फॉर्मेशन महत्त्वाची असेल. अशा पद्धतीनं हे नातं आमचं जोडलेलं आहे. त्यामुळे मला कुठे फेमस व्हायचं नाही, कुठेही काही करायचं नाही, नाही झालं तरी चालेल, तुम्ही नाही सबस्क्राईब केलं तर चालेल, तुम्ही नाही लाईक केला तर चालेल, पण प्रत्येक इन्फॉर्मेशन कशी खरी ठरेल त्यासाठी पाठीमागं प्रामाणिक प्रयत्न असतात. त्याच्या पाठीमागं सुद्धा हार्डवर्क आहे की नाही. एवढा चॅनल चालवायचं म्हणजे सोपी गोष्ट नाही. काही मुलांना असं वाटतं हे चॅनल बिनल चालवणं सोपं असतं, कदाचित प्रयत्न करून बघा, कळून येईल कशा पद्धतीनं विषय होतोय. कदाचित प्रयत्न करा थोडाफार, एक आठवडा किंवा 2 आठवडे प्रयत्न करा, दिवसातून 3 व्हिडिओ बनवा, 15-15 मिनिटाचे एडिट करायला किती वेळ लागतोय बघा, ते अपलोड करायला किती वेळ लागतात बघा, आणि ती बातमी तुम्ही दिलेली किती पद्धतीने खरी होते ती सुद्धा तुम्ही स्वतः चेक करा. आणि त्यानंतर चॅनलला कसे फटके बसतात, मुले कसे शिव्या घालतात, कसे बोंबलतात ते तुम्हाला कळून येईल. काही लोकांना ज्यांना वाटतं की बाबा हे लय सोपं असतं, हे कोणी पण करू शकतंय, तर त्यांनी या मार्केटला आणि बघा. आम्ही तर ऑफलाईनला 15 वर्ष एक्सपिरियन्स आहे म्हणून आम्ही फेमस झालोय. विद्यार्थ्यांचा एक आत्मविश्वास किंवा विश्वास आलेला आहे आपल्या स्वतःवरती आणि आपल्या सरांवरती आणि आपल्या चॅनलवरती. सो हे जे नातं आहे ते आपल्याला नातं हे करायचं नाही, कुठेही कमी करायचं नाही. ते नातं दिवसेंदिवस वाढवण्याचा प्रयत्न, तुमचा विश्वास वाढवण्याचा प्रयत्न हे 100% मी करणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल, वाटत असेल तर सबस्क्राईब करा, नसेल तर विषय सोडून द्या. मुंबईबद्दल महत्त्वाची अपडेट जे लोकसत्तामध्ये आलेली होती ती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. हे न्यूजपेपरचं कात्रण जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी थोड्याच वेळात टाकेन, एक तासाभरात. तोपर्यंत तुम्ही टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथं जाऊन ती जॉईन करायची आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.